कल्याण रेल्वे पोलीस thane हद्दीत कल्याण रेल्वे स्टेशनच्या जवळ एका बेवारस बॅगेमध्ये डिटोनेटर मिळून आल्याने एकच खळबळ उडाल्याचे पाहायला मिळाले. विशेष शाखा कल्याण केंद्रांतर्गत कल्याण रेल्वे पोलीस thane हद्दीत बुधवारी कल्याण railway station platform number एकच्या बाहेरील बाजूस एक बेवारस बॅग मिळून आली. सदर बॅगेची डॉग युनिट बी डी डी एस कडून तपासणी करण्यात आली असता त्या बेवारस बॅगमध्ये डिटोनेटर ठेवण्यात आले होते. दरम्यान या घटनेचा पोलीस तपास सुरू करून कल्याण लोहमार्ग पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंढरीनाथ कांदे यांनी गुन्हा दाखल होत असल्याचे सांगितले.
रेल्वे स्टेशन पश्चिम साईडला डिटोनेटर्स आपल्याला मिळालेले आहेत. चोपन्न डिटोनेटर आहेत, इलेक्ट्रिक आहेत अँड जिलेटिनसारखं जे कंटेंट आहे त्याला ब्लास्ट करण्यासाठी हे डिटोनेटर वापरलं जातं. जनरली जे विहिरी, खदानी अशा ठिकाणी जे जिलेटिन वापरतात आणि ज्या ब्लास्टसाठी वापरतात त्यासाठीचं हे डिटोनेटर आहे. प्रायमरी आपण तसं म्हणू शकतोय, कारण हे प्रायमरी एक्सप्लोजिव्ह आहे. आपल्याला एका सफाई कामगाराने माहिती दिली. आमच्या आईज अँड इयर्स अंतर्गतचे जे सफाई कामगार आहेत त्यांनी आपल्याला माहिती दिली आणि त्याप्रमाणे आपण त्या ठिकाणी पोहोचलो आणि त्यानंतर सगळी माहिती घेतली. आज साधारणतः साडे अकरा अकरा साडे अकराच्या दरम्यानची ही घटना आहे अँड त्याप्रमाणे आपल्याला इन्फॉर्मेशन मिळाली. आपले पोलीस त्या ठिकाणी रश झाले आणि त्यांना हे डिटोनेटर मिळाले.